मुंबईत रविवार सात जुलैपासून मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. या मुसळधार पावसाचा फटका मुंबईतील सर्वसामान्यांपासून चाकरमान्यांपासून रस्ते वाहतुकी, रेल्वे वाहतुकीला बसलेला आहे. मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. रविवारी सकाळपासून ज्या पावसाला सुरुवात झाली त्या पावसाची संततधारा आज पहाटेपर्यंत कायम होती. त्याच्यामुळे मुंबईतील अनेक रस्ते, सखल भाग जो आहे तो पाण्याखाली गेला. पाण्याखाली गेल्यामुळे चाकरमान्यांना जे ते मार्ग काढताना मोठ्या अडथळ्यांचा सामना करावा लागला. अनेक जे व्हिडिओ जे समोर येतात मुंबईतील जर पाहिले तर अनेक व्हिडिओ हे पाहता मुंबईमध्ये ज्या ज्या ठिकाणी सखल भाग आहे त्या ठिकाणी गुडघाभर पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईतील जे सखल भाग असलेला प्रामुख्याने पावसाळ्यात पाणी साचणारं जे ठिकाण आहे ते म्हणजे हिंदमाता, दादर, किंग सर्कल, परेल, माटुंगा, मिलन सबवे अशा अनेक परिसरामध्ये काल झालेल्या कालपासून सुरू असलेल्या पावसामुळे पाणी साचायला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. आणि पाणी साचल्यामुळे पाणी जिथपर्यंत ओसरत नाही आहे त्यामुळे रस्ते वाहतुकीला कुठेतरी खोळंबा झालेला आहे. याशिवाय जोरदार या पावसाचा फटका रेल्वे वाहतुकीला सुद्धा बसला आहे. रेल्वे ट्रॅकवरती मोठ्या प्रमाणात पाणी साचलं आहे. याचा सर्वाधिक फटका जो आहे तो मध्य रेल्वेला बसलेला आहे. मध्य रेल्वेवरील अनेक ट्रॅकवरती, अनेक स्टेशनच्या परिसरामध्ये अनेक रेल्वे ट्रॅकवर पाणी साचलेलं आहे. पाणी साचलेलं असल्यामुळे रेल्वे सेवा जी आहे ती एक ते दीड तास उशिराने कालपासून सुरू होती. मात्र आता सद्यस्थितीत जर पाहायला गेलं तर ज्या ज्या प्रकारे पाणी साचलं आहे त्याच्यामुळे पाणी ओसरायची वाट जी आहे ती या सगळ्या प्रशासनाकडून पाहिली जाते. केवळ पाणी ओसरल्यानंतर रेल्वे सुविधा जी आहे ती व्यवस्थित सुरू होईल. सद्यस्थितीत जी माहिती समोर येते त्यानुसार हळूहळू रेल्वे सेवा जी आहे ती पूर्वपदावर येते. मात्र जी ठाण्यापर्यंत सुरू होती रेल्वे वाहतूक ती हळूहळू पुढे जाते. त्याच्यामुळे जेव्हा ज्यावेळेला पाणी ओसरणार त्याच्यानंतरच रेल्वे वाहतूक जी आहे ती सुरळीत होणार अशा प्रकारचं एखादं मॅसेज जे आहे तो आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. मात्र सध्या स्थितीत मुंबईत जर पाहायला गेलं तर मुसळधार पाऊस जो तो सुरू आहे. अनेक भागांमध्ये पा पावसाने लावलेल्या हजेरीमुळे पाणी साचलेलं आहे. साचलेल्या पाण्यामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, mumbai.